साळशी गावात भल्ली भल्ली भावय. आज कर्कसंक्रांतीच्या दिवशी शिवकालीन ऐतिहासिक वारसा लाभलेल्या देवगड तालुक्यातील साळशी येथील श्री सिद्धेश्वर पावणाई देवालयासमोर हर हर महादेवाची घोषणा देत ढोल ताशांच्या गजरात एकमेकांवर खेळीमेळीच्या वातावरणात चिखलफेक करत भल्ली भल्ली भावय उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या उत्सवापासून श्री पावणाई देवीच्या वार्षिकाची सुरुवात होते. या दिवशी सकाळी भावई देवीची पूजा झाल्यानंतर दुपारी गावातून देवीला नैवेद्य दाखविण्यात येतो. त्यानंतर बारा पाच मानकरी ग्रामस्थ एकत्र मिळून भावई देवीकडे या उत्सवाला सुरुवात करून श्री पावणाई देवी देवालयासमोर ढोल ताशांच्या गजरात भल्ली भल्ली भावई असे म्हणत जल्लोषपूर्ण भक्तिमय वातावरणात भावई खेळली जाते. यावेळी गावातील सर्व लहान थोर मंडळी खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकांवर चिखलफेक करीत हा उत्सव आनंदाने साजरा केला जातो. यावेळी होळेदेवकडील भला मोठा सुमारे शंभर किलोच्या आसपास असणारा दगड प्रत्येकजण दोन्ही हातांनी योग्य पकड देऊन शक्ती प्रदर्शन करून उचलण्याचा प्रयत्न करतात, हे बघण्यासारखे असते. त्यानंतर जमिनीत पुरण्यात आलेला नारळ प्रत्येकजण आपल्या हस्तकौशल्याने काढण्याचा प्रयत्न करतात. जमिनीमध्ये चिखलात नारळ पुरण्यात येतो, त्याच्या सभोवती सर्वजण झोपून तो काढण्याचा कसोशीने प्रयत्न करतात. त्याला सापड खेळणे असे म्हणतात. त्यानंतर सर्वजण चौऱ्याशीच्या चाळ्यावर जाऊन नवस बोलणे, नवस फेडणे आदी कार्यक्रम करतात. त्यानंतर पुन्हा सर्वजण श्री पावणाई देवालयासमोर एकत्र येऊन काल्पनिकरित्या शिकारीचा खेळ खेळला जातो. यावेळी शिवकाळ म्हणजे अवसर तरंग काढण्यात येतो. या शिवकाळीकडे शिकार मानून शिकारीचे मुंडके प्रतिकात्मक झाडाच्या पानांचा टाळा ढोल ताशांच्या गजरात मिराशी कुटुंबियाकडे नेला जातो. तिथे त्यांची पूजा अर्चा करून सर्वजण भोजनाचा आस्वाद घेतात. या दिवशीच्या आदल्या दिवशी देसरूड काढण्यात येते. शेती हंगामा असून देखील शेतकऱ्यांना विरंगुळा व आनंद देणारा हा भावई उत्सव सर्वजण मोठ्या आनंदाने उत्साहात साजरा करतात. यावेळी देवस्थान कमिटीचे चेअरमन योगेश मिराशी तसेच इतर विश्वस्त पदाधिकारी, बारा पाच मानकरी, ग्रामस्थ, पोलीस पाटील सौ कामिनी नाईक या उत्सवाला उपस्थित होते.
आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.